नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये 400 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पद क्रमांक पहिले आहे, त्यासाठी पदाचे नाव आहे असिस्टंट एक्झिक्युटिव्ह ऑपरेशन. पदसंख्या आहे 400. तर शैक्षणिक पात्रता 40% गुणासह BE, BTech, mechanical आणि इलेक्ट्रिकल. आणि त्यामध्ये दुसरे आहे की 1 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर वयाची अट आहे 1 मार्च 2025 रोजी 35 वर्षापर्यंत. तर SC ST यांच्यासाठी 5 वर्षाची सूट राहणार आहे. तर OBCसाठी 3 वर्षाची सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर फी आपण बघूया. तर जनरल, OBC आणि EWSसाठी 300 रुपये राहणार आहे. तर SC, ST, PWD, ex serviceman, महिला यांना फी नसणार आहे. तर महत्त्वाची तारीख, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 1 मार्च 2025 ही राहणार आहे. तर आता आपण सामान्य अटी काय आहेत ते बघूया. तर फक्त भारतीय नागरिक अर्ज करण्यास पात्र असणार आहे. तर सर्व पात्रता भारतातील मान्यताप्राप्त आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाचे किंवा संस्थांमधील असावे. शैक्षणिक पात्रतेच्या बाबतीत अर्ज करण्यासाठी उमेदवाराने अभियांत्रिकी पदवीमध्ये किमान 40% गुण प्राप्त केलेले असावेत. तर केवळ उत्तीर्ण गुण असलेले SC, ST, PWD उमेदवार या पदासाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. सर्व वय व अनुभवाची आवश्यकता तसेच पात्रतेच्या गणनेनुसार केली जाईल. जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 1 मार्च 2025 ही राहणार आहे. तर चौथे आहे, रिक्त जागा कोणत्याही राखीव श्रेणीस असल्यास, विशिष्ट श्रेणीतील असल्यास दावा करणाऱ्या उमेदवाराकडे सक्षम अधिकाऱ्याकडून परिस्थिती वैध SC, ST, OBC, NCL, अपंगत्व, EWS प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. गरजेनुसार गरज पडल्यास कोणत्याही पुढील सूचना न देता आणि कोणतेही कारण न देता रिक्त पदांची संख्या रद्द, प्रतिबंध, कपात किंवा वाढवण्याचा अधिकार कंपनी राखून ठेवते. सहावे, पुढील निवड प्रक्रियेसाठी उमेदवारांची संख्या मर्यादित ठेवण्यासाठी आवश्यक असल्यास व्यवस्थापनाने आयोजित करण्याचा अधिकार राखून ठेवला आहे. सातवे, उमेदवाराने जाहिरातीच्या विरुद्ध अर्ज सादर केला आहे आणि वरवर पाहता निष्कर्षांची पूर्तता केली आहे. आठवे, पोस्टिंग NTPCच्या कोणत्याही स्टेशन, प्रकल्प, JVS उपकंपन्यांवर असेल. सर्व पदांच्या विवेकबुद्धीनुसार हस्तांतरित आहेत. तर प्रेक्षकांनो, दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि PDFची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.